जीवाचं दास्यत्व पाहिलं. संत कोणाचे दास होतात? महाराज बोलतात, जे हरीचे दास आहेत त्यांचं आम्ही दास्यत्व करतो. हरिदास शब्दाचा अर्थ काय होतो बरं? हरिदास नावाची माणसं आहेत, हरिदास नावाची माणसं आहेत, मग त्यांचं दास्यत्व करायचं का? तर दोन अर्थ सांगतो. एक, जे भगवान परमात्म्याचे दास आहेत त्यांना हरिदास म्हणतात. आणि दुसरं, आमचे गुरुवर्य प्रातस्मरणीय रामभाऊ महाराज राऊत हे सांगत असतात, हरिदास शब्दाचा अर्थ काय? एक अर्थ आपल्या समोर ठेवला की हरीचे जे दास आहेत, हरीचे जे दास आहेत त्यांना हरिदास म्हणतात. आणि दुसरा अर्थ, हरी ज्यांचा दास झाला त्यांना म्हणतात हरिदास. विठाला. हरीचे जे दास आहेत किंवा हरी ज्यांचा दास झालेला आहे अशांचा आम्ही काय करतो? दास्यत्व करतो. कसं? बुद्धी, काया, वाचा आणि मन, चार प्रकारे दास्यत्व करतो. मानवी जीवनामध्ये सगळ्यात महत्वाचा घटक म्हणजे बुद्धी. माणसा इतकी तीक्ष्ण बुद्धी कोणालाच नाही महाराज. लय हुशार माणसं, आगाव माणसं, माणसासारखा हुशार प्राणी जन्मने लय हुशार महाराज. काल परवा माझं एक ठिकाणी कीर्तन होते, इतकी हुशार माणसं आहेत, इतकी हुशार माणसं आहेत. हार घाला एक जण आलं, बुका लावा एक जण आलं, बुक्याचं ते काळं बोट कुठं पुसावं, माझ्या शर्टाला पुसून गेले. इतकी हुशार माणसं या जगात, इतकी हुशार माणसं. रेलचेल आहे महाराज हुशार माणसांची. खरंच हुशार माणसं आपल्या भारतात होऊन गेले. इंग्रजाही पेक्षा अधिक हुशार आपल्या भारतातली माणसं. अरे इंग्रजांनी आमच्यावर राज्य केलं पण त्यांच्यापेक्षा आम्ही हुशार कसे? आमच्याकडून कोकणात जाण्यासाठी रस्ता काढायला इंग्रजाला डोक्यातच आलं नाही महाराज. इंग्रजांच्या डोक्यात आलं नाही. घाटातून खाली कसं उतरावं, भोर घाटातून, हे इंग्रजाच्या ध्यानात आलं नाही. एका मेंढर राखणाऱ्या माणसाने सांगितलं की इथून रस्ता काढा. त्याचं नाव शिंगरोबा धनगर. याची समाधी आजही तिथं आहे. इंग्रज म्हणले हे आपल्यापेक्षा हुशार आहे, भारतात इतकी हुशार माणसं राहून उपयोग नाही. तिथंच त्याला मारला, त्याची समाधी तिथं आहे. इतकी हुशार माणसं बुद्धी, पण माणसं नको ती बुद्धी, माणसाची बुद्धी गहाण ठेवली माणसाने, नको त्या ठिकाणी वापरतात. संतांचं दास्यत्व करायला माणसाने बुद्धी वापरली पाहिजे. कोणत्या का पद्धतीने संतांचं दास्यत्व घडलं रे घडलं की त्याच्या पदरात फळ पडतच म्हणजे पडतच. दास झालो हरिदासांचा. श्री तुकोबाराय तर संतांच्या दास्यत्वाबद्दल एवढे आग्रही आहेत, एवढे आग्रही आहेत. श्री तुकोबाराय बोलतात की संतांचं दास्यत्व मला असं घडावं. तुकोबाराय असं नाहीच घडलं तर महाराज बोलतात की एखाद्या प्राण्याच्या रूपात मला संतांचं दर्शन घडावं. महाराज कोणता प्राणी? तुकोबाराय बोलतात संतांचं दास्यत्व मला जर घडत असेल ना तर संतांच्या दारातला कुत्रा व्हायला मी तयार आहे. संत समागम एखादी परी व्हावे त्याचे द्वारी आता याच्यापेक्षा जरा थोडं बारकावा सांगू का तुकोबाराच्या गाथेचा? तुम्हाला माहित आहे का नाही मला माहित नाही. तुकोबाराय बोलतात मी कुत्रा होईल, पण कुठला? संतांच्या दारातला कुत्रा होईल, संतांचं दास्यत्व करण्यासाठी मी कुत्रा होईल. याच्यापेक्षा बारकावा तुम्ही आता लय बारकावे ऐकणारी मंडळी म्हणून सांगतो. तुकोबाराय बोलतात संत असे आंघोळीला निघाले, संत आंघोळीला निघाले. जुन्या काळामध्ये, आता आले बाथरूम टॉयलेट, जुन्या काळात बाथरूम नव्हतं. मग कशात आंघोळ करायची? न्हाणीत. जुना आपल्या सरपंच गावरान भाषेतला शब्द काय आहे? न्हाणी. सोलापूरच्या अस्सल गावरान भाषेतला शब्द न्हाणी. त्या न्हाणीत संत आंघोळीला गेले. संत आंघोळीला गेल्यानंतर ते बादलीतलं, बकेटेतलं, घमेलेतलं पाणी असं उचलून घेतलं संतांनी. संतांनी उचलून घेतल्यानंतर ते अंगावर टाकलं. अंगावरचं पाणी खाली जातं, खालचं पाणी कुठं जातं? न्हाणीतून कुठं जातं? मोरीत जातं. कळतं ना भाषा तुम्हाला कळते ना? कुठं जातं? गटारीत म्हणा, मोरीत म्हणा. हा, मोरीत जातं, गटारीत जातं. आणि त्या गटारीत त्या घाण पाण्यात काय असतं? घाण पाण्यात काय असतं? किडे असतात, किडे. तुकोबाराय संतांचं दास्यत्व करायला किती आग्रही आहे. तुकोबाराय बोलतात कुत्रा तर सोडा, पण संतांच्या अंगावरचं पाणी त्या गटारीत येत असेल, संतांच्या अंगावरचं पाणी जर त्या मोरीत येत असेल तर त्या मोरीतला किडा मी होईल आणि संतांच्या अंगावरचं पाणी मी माझ्या अंगावर घेईल. काय संतांचं दास्यत्व तुकोबाराने केलं. लोळे नांगणी सेविन उच्चिष्ट, वैष्णवांच्या नाणी होईन किडा. वैष्णवांच्या नाणीतला किडा होईल किडा. याला म्हणते दास्यत्व. संतांचं दास्यत्व तुम्ही कशाही पद्धतीने करा, कशाही प्रकाराने करा, तुम्हाला तिथं फायदा भेटणार. काय काय फायदा? काय काय फायदा आहे? ओ टाळ मृदुंग कल्लोळ नाशे दुष्ट बुद्धी सकळ, अनेक फायदे आहेत. पण महिपती महाराजांच्या दृष्टीने एक फायदा बघू आणि मधल्या भजनाकडे वळू, कारण सरपंचाने आम्हाला टायमिंग दिला 12:30चा आणि आता जवळजवळ 12:15 वाजत आले. 15 ते 20 मिनिटं आपल्या हातात राहिले. भक्त लीलामृत नावाच्या ग्रंथामध्ये एक लय गोड कथा आली. संतांची संगत तुम्ही जाणतेपणाने करा अथवा नेनतेपणाने करा, कसंही करा, संतांची संगत तुम्हाला फायदा देतेच. दास झालो हरिदासांचा, तुम्ही कसंही दास्यत्व करा महाराज. एकच पुरावा देतो मधल्या भजनाकडे वळतो. तुकोबारायांचा परमार्थ असा बहराला आला आणि आल्यानंतर कधी तुकोबाराय देहूत थांबायचे, कधी भंडारा, कधी भामचंद्र, कधी घोराडा, कधी पुणे, कधी आळंदी. पण तुकोबारायांच्या आवडीचं एक गाव होतं, अतिशय प्रेम त्या गावावर, लोहगाव. या गावासारखं प्रेम तुकोबारायांनी दुसऱ्या गावावर केलं नाही. कसं प्रत्येक कीर्तनकाराचं एक आवडीचं गाव असतच, तसं तुकोबारायांच्या आवडीचं गाव म्हणजे लोहगाव. पुण्याच्या अलीकडे जे लोहगाव आहे ना, तुकोबारायांच्या मामाचं आजोळ गाव, तुकोबारायांच्या पहिल्या पत्नीचं म्हणजे सासरवाडी तुकोबारायांची लोहगाव. लय प्रेम लोहगावर. लोहगावच्या माणसांचंही तुकोबारायांवर तितकंच प्रेम, अतिशय प्रेम.
ऐका, मग लोहगावामध्ये तुकोबाराय यायचे, 8-8 दिवस राहायचे, पुन्हा माघारी जात नव्हते. मग घडलं असं, त्या गावामध्ये शिवबा कासार नावाचे एक व्यक्ती होते. शिवबा कासार, त्याचं पूर्वचरित्र असं आहे बघा, तुम्ही ऐकलंय का नाही पण सांगून जातो. शिवबा कासाराचं पूर्वचरित्र असं आहे, शिवबा कासार कधी कीर्तनाला येत नव्हता, कधी भजनाला येत नव्हता. लय चिंगूस, लय कंजूस, अतिशय चिक्कू, मक्खी चूस. तर त्या मक्खी चूस म्हणजे काय? गुरुवर्य वैद्य बाबा सांगायचे, मक्खी चूस म्हणजे काय? एखादी माता माऊली जर अशी तूप कराय बसली, सागर महाराज तूप कराय बसली, हे वैद्य बाबांचं बरं का, आपलं नाही. एखादी माता माऊली जर तूप कराय बसली, त्या तुपामध्ये असल्या वांबाळीच्या दिवसामध्ये जर माशी पडली तर ती माय माऊली विचार करते, 1000 रुपये किलोचं तूप आहे आणि या माशीच्या पायाला पंखाला किती चिटकलं असेल, एवढं जर तूप वाया घालवलं तर बजेट कोसळलं आपलं. मग ती बिचारी काय करते, उचलून घेते आणि काय करते, तोंडात टाकते आणि माशीच्या पायाला पंखाला जितकं तूप लागलंय तितकं चाखून घेते. त्याला म्हणते मक्खी चूस. काय म्हणायचं? मक्खी चूस. इतका मक्खी चूस, चिंगूस, चिक्कू, कंजूस, त्याचं नाव शिवबा कासार, जो कधीच कीर्तनाला येत नव्हता. आणि तुकोबारायांचं 2-4 दिवस असं कीर्तन चाललं की तुकोबाराय म्हणायचे, टाळकऱ्यांनो शिवबा आलाय का आज कीर्तनाला? शिवबा कधीच येत नव्हता. आलाय का शिवबा कीर्तनाला? नाही तुकोबाराय. दुसऱ्या दिवशी, टाळकऱ्यांनो शिवबा आलाय का कीर्तनाला? टाळकरी म्हणले, तुकाराम महाराजाला काय करावं, जे कीर्तनाला येते त्यांचं नाव नाही आणि जे येत नाही त्यांचंच अगोदर नाव. काय करावं, जे प्रचार करते त्यांना योजना नाही आणि ज्याने, जाऊ द्या आता कळलं तुम्हाला. <laughs> शिवबा कासाराची आठवण तुकोबाराय रोज काढायची, पण शिवबा कधीच कीर्तनाला येत नव्हता. तुकोबाराय म्हणजे या शिवबालाच वटणीवर आणायचे. आता कीर्तनाला येत नाही का, कधी दान धर्म करत नाही का, कधी सप्त्याला येत नाही का? सप्ताह बसला की रानात राहायला जातो. आहेत असली काय काय माणसं, सप्ताह बसला की 8 दिवस गावात येत नाहीत, नीट रानात जाते आणि काला झाल्यावर माघारी येते. का बरं? ते म्हणते दोन कारण आहेत. एक, गावात गेलो की माणसं विना घ्यायला होते तर दुसरं वर्गणी मागते, म्हणून गाव सोडून माणसं काय काय सप्ताह बसल्यावर निघून जाते रानात राहायला होतं. शिवबा कासाराला वटणीवरच आणायचं ठरवलं तुकोबारायने. आणि घडलाय प्रकार असाच महाराज. काय झालं, बीड जिल्ह्यातला एक ब्राह्मण, त्या ब्राह्मणावर झालं 10,000 रुपयाचं कर्ज. आणि ते 10,000 रुपयाचं कर्ज फेडायला ते ब्राह्मण गावगाव फिरायचं, का हो, मला पैसे द्या, मला पैसे द्या, माझ्यावर झालंय कर्ज, मला द्या पैसे. लोक म्हणले, येडा का काय, आमच्या दारात का पैशाचं झाड आहे का? हो पुढं पैशाचं झाड आहे का? बऱ्याच गावात फिरल्यावर प्रत्येक गावातल्या लोकांनी त्या ब्राह्मणाला सांगितलं, पैसे मिळणार नाहीत, आमच्या का दारात पैशाचं झाड आहे का? सगळीच माणसं म्हणायची, आमच्या का दारात पैशाचं झाड आहे का? आणि त्याला वाटलं सगळीच माणसं म्हणतात पैशाचं झाड आहे का, ज्या अर्थी यांच्या दारात नाही त्या अर्थी कोणाच्या तरी दारात असावं.
मग एका चांगल्या माणसाची भेट घेतली का हो, सगळीच माणसं म्हणतात आमच्या दारात पैशाचं झाड नाही, नक्की पैशाचं झाड कोणाच्या दारात आहे? आणि मग त्याने सांगितलं एक जणाच्या दारात पैशाचं झाड आहे. कोण? जयाची हे द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा, जावा ज्ञानोबारायांकडे. आणि ते ब्राह्मण आलं ज्ञानोबारायांकडे. ज्ञानोबाराय, 10,000 रुपयाचं कर्ज झालं, तेवढे फेडायसाठी मी गावगाव फिरून सगळी माणसं म्हणायचे आमच्या का दारात पैशाचं झाड नाही आणि तुमच्या दारात सोन्याचा पिंपळ आहे आणि ते मागाय तुमच्याकडे आलोय. ज्ञानोबाराय म्हणले तू बरोबर आलाय, पण जरा सध्या आम्ही काय केलं, आळंदीचं दुकान थोडं बंद केलं आणि देहूला उघडलंय. जावा देहूला. हा, ज्ञानोबाराच्या दारात खरंच सोन्याचा पिंपळ आहे, पण आम्हाला दिसत नाही, कारण आम्ही तितके पुण्यवानच महाराज, आम्हाला कसा सोन्याचा पिंपळ दिसत? आम्ही दुधात पाणी आणि दुसऱ्याचे बांधण असलं नको ते उद्योग करतो, कुटाने करतो, आम्हाला पिंपळ दिसतोय तेवढं तरी भाग्य आहे आमचं. <laughs> पिंपळ सुद्धा येणाऱ्या पिढीला दिसणार, पुण्यच तितकं आहे आपलं बुवा. मग ते ब्राह्मण गेलं, ब्राह्मण निघालं देहूला, पण मनात थोडी शंका पाल चुकचुकायला लागली. मी ब्राह्मण, तुकोबाराय मराठा, हे भांडण तवापासून नाही बरं का. <laughs> तुकोबाराय मराठा आणि मी ब्राह्मण, आणि मग त्यांच्याकडे मागाय कसं जाऊन त्यांचं दास्यत्व कसं करू. आणि हे गेलं ब्राह्मण, मनात पाल चुकचुकतच होती, पण विनाकारण ज्ञानोबारायांनी सांगितलं म्हणून गेलं होतं. आणि गेल्यानंतर तिथं आई साहेबाला विचारलं तुकोबाराय आहेत का? तुकोबाराय येत नाही, 8 दिवस झाले देहूला गेले. मग तो म्हणा आता विनाकारणच पायपेटी झाली गडी आपली. निघालं ते लोहगावला. लोहगावला निघाल्यानंतर तुकोबारांचा सकाळचा काकडा संपला, कोवळं ऊन खात तुकोबाराय बसले होते. आणि तेवढ्यात ते ब्राह्मण लांबूनच येताना दिसलं. तुकोबाराय म्हणले या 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 बीड जिल्ह्यातले ब्राह्मण, 10,000 रुपयाचं तुमच्याकडे कर्ज झाले, ज्ञानोबाराने तुम्हाला माझ्याकडे पाठवले. ते तिथं निमच पंक्चर झालं. म्हणले आम्ही काय काय घोटाळे केले ते यांना कोणी काय सांगितलं बरं? <laughs> काय काय केलं यांना कसं काय माहिती, या इकडे. ते निमच गार झालं तिथं. आणि मग तुकोबाराय म्हणले आता शिवबा कासारा नीट करायचं, हे ध्यानात आहे ना तुमच्या, शिवबा कासाराला नीट करायचंय. गावातल्या लोकांना बोलवलं इकडे या, 10,000 रुपयाचं कर्ज फेडायचं, याचं गाव वर्गणी काढा. 10 लोक घेतली तुम्ही वरच्या गल्ली जावा, 10 लोकांना सांगितलं तुम्ही खालच्या गल्लीत जावा, 5-25 लोकांना सांगितलं तुम्ही असं मधल्या गल्लीत जावा. आणि तुकोबाराय मी शिवबा कासाराच्या घरी जातो पैसे मागायला. शिवबा लय चेंगूस आधीच. मग तुकोबाराय स्वतः जातीनिशी शिवबा कासाराच्या घरी गेले. शिवबा आहेच का घरी? तुकोबारायला शिवबाने बघितल्यानंतर शिवबाच्या कपाळावर आट्या पडल्या. आणि शिवबा म्हणला आता नको तर कस काय तुकोबाराय आले तर आमच्या घरी बरं, आता कशाला आले असतील? या या तुकोबाराय या या, नाविलाज होता, या तुकोबाराय काय काम काढलं? काहीच नाही, 15 दिवस जरा लोहगावमध्ये राहतो पण कधी कीर्तनाला नाही आला तर लय लांब बसतोय आपलं, <laughs> कधी कीर्तनाला येत नाही काय नाही. अरे किती आठवण काढावी तुझी, बरं येण्याचं कारण काय? काय नाही म्हणले बीड जिल्ह्यातला एक ब्राह्मण आणि त्याच्यावर झालं 10,000 रुपयाचं कर्ज आणि ते फेडायचंय. मग गावातून अख्ख्या वर्गणी काढली, तुझ्याकडे वर्गणी मागाय आलोय.
शिवबा म्हणला, हाय का आता नसलेली पंचायत दारापुढं आली वर्गणी. अहो गोष्टी हाताने कधी कावळा हल्ला नाही असं मनातल्या मनात म्हणायला लागलं. तुम्हाला कधी पण तुकोबाराय मागायला द्यावंच लागत होतं. मग जुन्या काळात डबू पैसे होते. हे महिपती महाराजांनी जुन्या काळात लोखंडाचे डबू पैसे असायचे. आता आम्ही बघितले नाही. आमचा काळ म्हणजे 50 पैशाचा काळ. तुम्ही बघितलीत का नाही मला माहिती नाही. डबू पैसा जुन्या काळात असायचा बुवा, डबू पैसा. आणि त्या शिवबा कासाराने दोन डबू पैसे घेतले आणि तुकोबाराच्या हातात ठेवले. तुकोबारा म्हणले, वर्गणी मागायला बंद करा, झालं आपलं काम. ब्राह्मण म्हणला, या दोन डबू पैशात काय व्हायचं बरं? दोन डबू पैशात काय व्हायचं? अरे काळजी करू नको, हे दोन डबू पैसे तुझं कर्ज फेडणार आहे. मग काय केलं माहिती का तुकोबारायने? एक दगड घेतला असा दगड, त्या दोन डबू लोखंडाचे पैसे होते, दोन डबू पैशाला असा तो दगड लावला. जसा दगड लावला, तुकोबारायांचा हात त्या दगडाला लागला होता. दगडाचा परिणाम आणि दगडाचं रूपांतर परिसात झालं होतं. परीस त्या डबू पैशाला लागला की दोनही डबू पैसे सोन्याचे झाले. बामण लागलं उडी हाणायला, मी पुन्हा येईन असं. म्हणजे तिकडचं तिकडचं लोहगावातलं. आणि मग तुकोबाराय म्हणले, झालं का तुझं काम गडे? आणि मग तो परीस जो होता ना परीस, तुकोबाराने दिला विहिरीत टाकून. शिवबा म्हणला, तुकोबाराला काय कळतंय का नाही? तेवढा परीस जरी मला दिला असता तरी काम झालं असतं माझं. परीस खाली गेला आणि शिवबाने वरूनच खुपशी टाकली खाली परीस हुडकायला. पण परीस काय सापडला नाही. वरती आला ब्राह्मण मला, एवढ्या दोन डबू पैशात सोन्या लय 10,000 रुपयाचं कर्ज आहे माझं, एवढ्यात फेटणार नाही, कारण सोन्याला आता भाव आलाय. जुन्या काळात अहो शरीर राखणाऱ्या माणसाच्या काठीला घुंगरं सोन्याची होती. जुन्या काळात सोन्याला लय किंमत नव्हती. अजून सोनं पाहिजे, अजून पैसे पाहिजेत. मग ब्राह्मणाला सांगितलं, तुला अजून पैसे पाहिजेत का? तुझ्याकडे काय काय लोखंडाच्या गोष्टी दाखव. आणि मग त्याने तंबूल, चमचा, पंचपाळ, भांडी, आणखी काय ग्लास. मला वाटतं ब्राह्मण दशक्रियाचा असावा. हे त्याच्याकडे इतकं होतं ना सगळं, ते अख्खं पोताच्या पोत त्याने रिचिवलं खाली. आणि मग तुकोबाराने दुसरा दगड घेतला आणि एका एका भांड्याला लावायला चालू केला. जसं भांड्याला लावायला चालू केलं तसं अहो लोखंडाचं भांड सोन्याचं व्हायचं. हे सगळं झालं. ब्राह्मण म्हणला, आता आपलं कर्ज फिटलं. पण शिवबा कासाराच्या ध्यानात एकच परीस, परीस पाहिजे. शिवबा कासार म्हणला, आता तुकोबाराने हा परीस विहिरीत टाकून देऊ नकडे. तुकोबाराय, हा परीस विहिरीत टाकून फेकून द्याचा, मला द्या मला. लय चेंगूस शिवबा कासार, त्याला पैशाची लय आवड. मला परीस द्या मला. तुकोबाराय म्हणले, तुला नीटच करायचं आहे आता, त्याच्यासाठीच एवढा खटाटोप केलाय मी.
दास झालो हरिदासांचा, इथे यायचे आपल्याला. तुकोबाराने काय केलं माहितीये का? तो परीस विहिरीतही टाकला नाही, तो परीस असा धोतरात ठेवला. जुन्या काळची माणसं गाठीचं धोतर नेसत नव्हती. जुन्या काळची माणसं आचाकोच्या धोतर नेसायची. हो, गाठ मारत नव्हती, असं वळकुटीचं आचाकोच्याचं धोतर, आणि त्याच्यात तुकोबाऱ्याने ते परीस घातला. आणि शिवबा कासार म्हणला, एवढा परीस जर मिळाला तर आयुष्यभर बसून खायचं आपण, कष्टच करायचं नाही. मग परीस मिळवायच्या नादाने कधीच न येणार गिराईक कीर्तनाला यायला लागलं. असं कीर्तनात समोर तुकोबाराच्या पायाखाली पायापाशी बसायचं. हा, तुकोबारा लय हुशार. कीर्तनात चालू कीर्तनात थोडा परिसाचा तुकडा काढायचे आणि शिवबाला दाखवायचे, हाय हाय हाय. शिवबा म्हणायचा, हाय हाय हाय, उद्या मिळेल उद्या. शिवबा म्हणा, तुकोबाराय पावल्या खेळा नाचा. शिवबाला वाटायचं नाचता नाचता पडल्यावर तरी आपल्याला मिळेल. तुकोबारा अशी कंबर बांधायचे, परीस दिसून सुद्धा देत नव्हते. आणि कीर्तन झाल्यावर परीस दाखवायचे, कस काय परीस. शिवबा म्हणला, आता आपला असं काय मेळ लागणार. लय दिवस गेले, 2-4 महिने गेले, परीस मिळवण्याच्या नादाने तुकोबाऱ्यांचं दास्यत्व शिवबाने केलं. परीस मिळवायच्या नादाने. शिवबा म्हणला, असा तर आपला परिसाचा मेळ लागणार नाही. तुकोबाराय, तुम्ही आमच्या गावात राहता, गार पाणी आंघोळ करता, तुम्हाला गरम पाणी कोण देत नाही, या आमच्या घरी आंघोळीला. आणि आंघोळीला तुकोबाराला नेलं. कशासाठी नेलं? आंघोळीला नाही, तो परीस पाहिजे होता शिवबाला, परीस. शिवबा म्हणला, कमीत कमी कपडे काढल्यावर तरी परीस मिळेल आपल्याला. तुकोबाराने कपडे काढाय, तुकोबाराय लय चतुर. तुकोबाराय कमरेचा परीस काढायचे, तोंडात टाकायचे, तोंडात टाकून आंघोळ करायचे. इतकी हुशार तुकोबाराय. आणि शिवबा कासार नुसतीच कपडे, ही किस चापशील ती, बऱ्याच लोकांना किस चापसायचा नाद. या खिशात बघेल, याच्यातही महिना 2 महिने गेले. ऐका, शिवबा कासार परीस मिळवायच्या छंदाने आणि त्यांच्या नादाने तुकोबारांचं दास्यत्व केलं. कोणत्या का नादाने संतांचं दास्यत्व केलं की पदरात लाभ पडतो म्हणजे पडतोच बुवा. भगवान परमात्मा म्हणला, या शिवबाने तुकोबाऱ्याचं दास्यत्व केले सोनं मिळवायला, परीस मिळवायला, याची इच्छा पूर्ण केली पाहिजे. त्याचा खानदानी धंदा होता कासारकीचा. देशावरून बांगड्या आणाव्या, चुडे पाटल्या कथीला आणावं इकडे विकावं. 40 घोड्यावर कथील भरून आणले एके दिवशी शिवबाने. संध्याकाळी घोडी बांधली, ते घोड्याच्या पाठीवरचं 40 घोड्यावरचं कथील तसंच होतं. शिवबा सकाळ उठून बघतो तर 40च्या 40 घोड्यावरचं कथील, चुड, बांगड्या, पाटल्या त्याचं सगळं रूपांतर सोन्यात झालं होतं. शिवबा उठून बघतोय तर कथील नाही, बांगड्या नाही, चुड नाही, पाटल्या नाही, सगळं सोनं झालंय. शिवबा म्हणला, माझ्या तुकोबाराने मला फळ दिलं गडी, आता हे सोनं मला नकोच, तुकोबारांना देऊन टाकायचं.
आणि निघाला सोनं द्यायला आणि बायको आडवी आली. येडा का काय? हे आपल्या भाग्याने मिळाले, आपल्या प्रारब्धात होतं. कसले तुकाराम महाराज आणि कधीचे तुकाराम महाराज, त्यांचं काय घेणं देणं आहे आपल्याला? हे आपल्याच घरी ठेवलं पाहिजे. शिवबाने ऐकलं नाही आणि त्या दिवसापासून सोन्यामुळे शिवबा कासाराचं आणि शिवबा कासाराच्या बायकोचं आणि तुकोबाराचं वैरत्व त्या दिवसापासून लागलं. हे महिपती महाराज देतात. त्या शिवबा कासाराच्या बायकोचं आणि तुकोबाराचं वैरत्व काहीच नव्हतं, पण हीच पासून लागलं. शिवबा कासाराने ते सगळं सोनं 40 घोड्यावरच तुकोबाराला देऊन टाकलं आणि त्या सोन्याच्या पैशामध्ये ब्राह्मणाचं कर्जही फेडलं. ऐका, त्या गावामध्ये मोठे मोठे बंधारे बांधले, विहिरी बांधल्या, आड बांधले. लोहगावमध्ये तुकोबाराने बांधलेले आड, तुकोबाराने बांधलेले विहिरी आणि तुकोबाराने बांधलेले तळी आजही आम्हाला बघायला मिळतात लोहगावमध्ये. माझा दृष्टांत आणि माझी कथा संपली. सिद्धांताकडे या. केवळ आणि केवळ परीस मिळवायच्या छंदामध्ये शिवबा कासार नावाचा व्यक्ती तुकोबाराच्या संगतीत दास्यत्व करू लागला. पण परिणाम काय झाला? परीस मिळाला नाही, उभ्या आयुष्याचं सोनं शिवबा कासाराच्या झालं. त्याला म्हणतात दास झालो हरिदासांचा, बुद्धी काया मने वाचा. तुकोबाराय तिथं गेल्यानंतर काय होतं? तेथे प्रेमाचा सुकाळा, तेथे प्रेमाचा सुकाळा, तेथे प्रेमाचा सुकाळा, तेथे प्रेमाचा सुकाळा.
दास झालो हरिदासांचा, बुद्धी काया मने वाचा, तेथे प्रेमाचा सुकाळ, टाळ मृदुंग कल्लोळ, नाशे दुष्ट बुद्धी सकळ, समाधी हरिकीर्तनी. संतांचं दास्यत्व केल्यानंतर काय काय मिळतं महाराज बोलतात, तेथे प्रेमाचा सुकाळ. त्यांच्या दास्यत्वात प्रेमाचा सुकाळ असतो. आणखी काय? टाळ मृदुंग कल्लोळ, टाळाचा कल्लोळ, मृदुंगाचा कल्लोळ, विण्याचा कल्लोळ, चिपळ्यांचा कल्लोळ. हे वारकऱ्यांचं शस्त्र आहे महाराज. वारकऱ्यांकडे काय असावं? टाळ, पखवाज, विना, चिपळ्या, दुलकी, तुंतुन असलं नसावं. हा, बऱ्याच ठिकाणी लय पडझड झाली वारकरी संप्रदायाची महाराज. आषाढी वारीला, कार्तिकी वारीला, माघी वारीला पंढरपूरला जायचंय. एक खेड्यापाड्या तर शुकशुकटाच आहे महाराज. जिथं उंटाच्या मदारीवरनं पाणी जातंय तिथं शिळीच्या आळप नाही तर भिजणारच बुवा. तसं जिथं पंढरपुरातच राडा उठलाय तर गावगाव का होणार नाही. पंढरपुरात आषाढी वारीला कधी गेला, कार्तिकी वारीला कधी गेला तर रात्री 10च्या नंतर 65 एकरात जायचं. रात्री 10च्या नंतर 65 एकरात जावा, तिथं पकवास दिसत नाही, तिथं तबला दिसत नाही, दिसलं तर डुलकी दिसते, डुलकी. अख्खं 65 एकर डुलकीच्या आपलं. किती पडझड झाली वारकरी संप्रदायाची. अहो आमचं वाद्य काय? पकवाज जर ऐकला ना माणसाची सात्विक बुद्धी होती महाराज. हा, पकवाज हे सात्विक वाद्य, तबला सुद्धा त्याच्यात नाही महाराज. पकवाज हे वाद्य असे, ते भगवान शंकराचं वाद्य आहे पकवाज. पण माणसाला पकवाज पटत नाही, काय नाही. नालगी आणा म्हणतात, नालगी, डोलकी आणा, तुंतुन आणा. लय वाईट काळ आपल्या संप्रदायावर आलाय. नाशे दुष्टबुद्धी सकळ. संतांच्या संगतीत गेल्यानंतर दुष्टबुद्धी कशी नसते ऐका आता. शेवटचा 2 मिनिटाचा दृष्टांत देतो पुराणातला आणि पूर्णविराम देतो. अकबर बादशहाच्या दरबारामध्ये सगळा दरबार अतिशय छान चालला होता आणि त्याच्या दरबारामध्ये एक पखवाजा होता. पखवाजा, त्या पखवाजाचं नाव आहे पागलदास. त्या पखवाजाचं नाव काय? पागलदास. त्याचं नाव का बरं पागलदास पडलं होतं? त्याचं कारण आहे, तो जर पखवाज वाजवायला लागला ना, तो जर पखवाज वाजवायला लागला तर वेड्यासारखा पखवाज वाज, त्याला भानच राहत नव्हतं. लोक म्हणले काय पागल झाले पखवाज वाजवताना, म्हणून त्याचं नाव पडलं पागलदास. एवढं पखवाज वाजवायचं ते, एवढं पखवाज वाजवायचं. अकबर बादशाने एके दिवशी बघितलं की हे पखवाज वाजवते. ए पागलदास, आमच्या राजवाड्यात येशील का पखवाज वाजवायला? तुझी कला आम्हाला बघायची.
पागलदास म्हणला, राजेसाहेब तुम्ही असाल तुमच्या घरचे राजे, अरे पकवाज हा तुमच्या करमणुकीसाठी नाही, पकवाज हा देवाची भक्ती करण्यासाठी आहे. आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्हा हे कौतुक जगाच्या विनीत करावे फजित चुकी, आम्हाला काहीच घेणं देणं नाही. तुम्ही असाल तुमच्या घरचे राजे. राजाला राग आला आणि राजा म्हणला, जावा रे 10-5 जण सेवक, त्या पागलदासाला आणा उचलून. त्या पागलदासाला उचलून आणला, नीट समजून सांगितलं, वाजवतो का नाही पकवाज बोल, वाजवतो का नाही पकवाज बोल. पकवाज जर वाजवला तरच बरं, ना तर तुझा पटांगणच करेल बघ. तू जर गोडी गुलामीने आमच्या पक्षात आला तर ठीक आहे, ना तर नको ती ईडीन घोटाळे, कारखान्याचे घोटाळे, बँकाचे घोटाळे तुझ्या मागच लावले बघ. असं कोण म्हणलं? अकबर बादशाह कोणाला म्हटला? पागलदासाला म्हणला. पागलदास म्हणला, राजेसाहेब तुम्ही मला जीव मारलं तरी चालेल, पण मी तुमच्या पुढे पकवाज वाजवणार नाही, मी देवाच्या समोर पकवाज वाजवणार. अकबर बादशाह म्हणला, एक हत्ती आणा, हत्ती याला हत्तीच्या पायाखाली देऊन टाकू, माझी आज्ञा अवज्ञा करतो का? त्याला जिवंत ठेवायचं ना. हत्तीला भरगोच दारू पाजली, कंटाळेपर्यंत दारू पाजली, उन्मत्त झालेला हत्ती असा पागलदासाच्या समोर सोडला आणि हत्तीला आज्ञा केली, याला पायाखाली घ्यायचा आहे. हत्ती असा पळतच निघाला आणि पागलदास म्हणला, मेलो तरी चालेल, पण मरताना माझी एक शेवटची इच्छा आहे. काय इच्छा आहे? मी ज्या वाद्यावर प्रेम करतो ते वाद्य माझ्या गळ्यात पाहिजे मला. मी मरायला तयार आहे, पण जे वाद्य मी आयुष्यभर जे वाद्य वाजवलं पखवाज, तो पखवाज माझ्या गळ्यात पाहिजे. मी कशासाठी सांगतो, नाशे दुष्ट बुद्धी सकळ समाधी हरी कीर्तनी. दुष्ट बुद्धी सुद्धा नासते महाराज संतांच्या संगतीत आल्यानंतर. आता राजा म्हणला, असा तसाही मरणारच, याच्या गळ्यात अडकावा पखवाज. पखवाज अडकवला आणि पागलदासाने असा पखवाज वाजवाय चालू केला. पखवाजात अनेक ताल आहेत, त्या तालांपैकी एक ताल आहे, त्याचं नाव आहे गजजंपा. तालाचं नाव काय? गजजंपा. असा ताल वाजवाय चालू केला गजजंपा. गज म्हणजे हत्ती, आणि हत्तीच्या पावलासारखा जो वाजतो त्याला म्हणतात गजजंपा. असा ताल वाजला, असा पखवाज वाजायला लागला. अहो दारू पाजलेला हत्ती, उन्मत्त झालेला हत्ती, कोणाला न आवरणारा हत्ती, पण पागलदासाने गजजंपा नावाचा ताल पखवाजावर असा वाजवला, असा वाजवला, आता पायाखाली घेणारा हत्ती पागलदासाच्या चरणावर सून लोळत घालू लागला. उचलून घेतलं आणि पाठीवर उचलून जय जयकार करू लागला पागलदासाचा. याला म्हणते नाशे दुष्ट बुद्धी सकळ. पखवाज जर एखाद्या हत्तीने जरी ऐकला तर हत्तीच्या बुद्धीमध्ये काय फरक पडतो बघा. नाशे दुष्ट बुद्धी सकळ समाधी हरी कीर्तनी, निळामणे स्वरूप सिद्धी नित्य समाधी हरीच्या नामे. असे संतांचे कीर्तन असतं. महाराज तुम्हाला फायदा झाला, पण ऐकणाऱ्या लोकांना काहीतरी फायदा पाहिजे ना. महाराज बोलतात ऐकणाऱ्याला अहो तुम्ही ऐका, तुम्ही वाईट असाल, अभक्त असाल तरी सुद्धा तुमच्या बुद्धीत प्रकाश पडणार, याच्यात नवल नाही. प्रकाश का पडेल? त्या कीर्तनाला साक्षात परमात्मा उभा असतो. हो, देखोनी कीर्तनाचा रंग, कैसा उभा पांडुरंग. जिथं कीर्तनात देव उभा आहे, जिथं अभक्ताला भक्ती लागते, टाळ आहे, मृदुंग आहे, पखवाज आहे. सांगूच का आता? वारकऱ्याने पखवाज वाजवावं बरं. राजकारण चालू झालं की ढोल ताशा. राजकारण असलं की काय असतं? ढोल ताशा. तमाशा चालू झाला की ढोलकी नालगी. आणि आमचा वारकरी संप्रदाय चालू झाला की टाळ आणि पखवाज वाजला पाहिजे. आणि त्याच्यातही बारकावा सांगतो, ढोल ताशे वाजायला लागल्यावर माणसं दगड फेक करतात. म्हणजे या पार्टीतला निवडून आला, त्या पार्टीतला निवडून आला आणि ढोल ताशे वाजायला लागले की माणसं काय करते? या पार्टीतली माणसं त्या पार्टीतल्याला दगड मारते. त्याला काय म्हणते? हो, दगड फेक. पुन्हा दुसरा प्रकार आहे ढोलकं तुणतुण. हे ढोलकं तुणतुण वाजायला लागल्यावर सुद्धा फेक देत, पण दगड नाही, मग खडे फेक. कळलं का बघा, माणसं काय फेकतात? खडे फेकतात. आता शेवटचा मुद्दा सांगतो. राजकारणामध्ये ढोल ताशा वाजायला लागला की दगड फेकतात, तमाशामध्ये ढोलकं तुणतुण वाजायला लागले की खडे फेकले जातात. पण आमच्या कीर्तनामध्ये, आमच्या मंदिरामध्ये पखवाज आणि टाळ वाजायला लागले की माणसं फुलं फेकतात, फुलं. माणसाने काय वाजवावं? आपल्या आयुष्यावर जर फुलं पाडून घ्यायची असतील तर माणसाने टाळ, पखवाज, वीणा, चिपळ्या या गोष्टी वाजवल्या पाहिजेत. आणि या गोष्टी तुकोबाराय म्हणतात की ब्रह्मदेवाला सुद्धा मिळत नाही अभंगाच्या शेवटच्या चरणात.
हे सुख ब्रह्मादिका, हे सुख.